हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी आपण खूप जास्त प्रयत्न करत असतो आणि त्यातीलच एक बेस्ट पर्याय म्हणजे उपवास. कारण आता येत आहे एकादशी, आषाढी एकादशी. आपल्या महाराष्ट्रामध्ये मॅक्सिमम लोकांना एकादशीचा उपवास हा असतोच असतो, परंतु तो चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे वजन कमी होण्याऐवजी वाढतं. तर त्याविषयीच मी आज तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर काही वर्षांपूर्वी इंटरमिटंट फास्टिंग नावाचं फॅड सगळीकडेच आलं होतं, संपूर्ण जगभरात ते वेगाने पसरत होतं. बरेचसे डायटिशियन, न्यूट्रिशनिस्ट आपल्या डाएट प्लॅनमध्ये इंटरमिटंट फास्टिंगचा आवर्जून समावेश. हे इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय की 16-8 त्याचे वेगवेगळे फॉर्म्युले, वेगवेगळे पॅटर्न्स होते. त्यातल्या त्यात 16-8, 20-4 हे जास्तीत जास्त फेमस असे प्रकार होते, ज्याच्यामध्ये 16 तास उपवास करायचा आणि 8 तासात तुम्ही खाऊ शकता. 20 तास सलग उपवास देखील करणारे बरेच लोक होते. परंतु हळूहळू असं लक्षात आलं की हा इंटरमिटंट फास्टिंग सतत सतत केल्यामुळे त्याचे दुष्परिणाम देखील आपल्या शरीरावर होत आहेत. पण काय करायला हवं, यातून सुवर्णमध्य तर काहीतरी काढलाच पाहिजे, कारण उपवास हा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. 2016मध्ये एक जॅपनीज सायंटिस्टने रिसर्च केला आणि त्याने सांगितलं की fasting is very very good for health. कारण आपल्या शरीरामध्ये एक सेकंदाला, दर एक सेकंदाला 1 लाख पेशी नवीन तयार होत असतात आणि त्यात काही डिफेक्टिव्ह देखील असतात. तर आपण डायजेस्टिव्ह सिस्टीमला कधी आरामच देत नाही, त्यामुळे त्या डिफेक्टिव्ह पेशी ज्या आहेत आपल्या शरीरामध्ये तशाच साठून राहतात. आणि ह्या पेशी कशापासून बनलेल्या असतात, तर फॅट्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स यापासूनच बनलेल्या असतात. आणि जर आपण डायजेस्टिव्ह सिस्टीमला जर आराम दिला तर ज्या डिफेक्टिव्ह पेशी आहेत त्यात देखील त्यांची ऊर्जा वापरायला सुरुवात करतील आणि त्यामुळे आपण जास्त ॲक्टिव्ह होऊ, उत्साही होऊ, असं त्यांनी रिसर्चमध्ये सांगितलेलं आहे. त्यालाच ऑटोफेजिया दिलेला आहे. तर हे झालं जापनीज सायंटिस्टविषयी. परंतु आपले ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की एकादशीचा उपवास करावा. तर त्यांनी याच हेतूने सांगितलेलं आहे की त्यामुळे आपल्या शरीरातील विषद्रव्ये बाहेर फेकले जावेत, आपल्या शरीराची शुद्धी व्हावी, त्यामुळे उपवास करावा असं सांगितलेलं आहे. परंतु आता पहा उपवासाचं स्वरूप काय आहे. एकादशी आणि दुप्पट खाशी ही म्हण सर्व प्रचलित आहे आणि अगदी काटेकोरपणाने ही पाळली जाते. म्हणजे एकादशीच्या दिवशी अनेक उपवासाचे पदार्थ आवर्जून केले जातात, तळलेले, चमचमीत, तिखट, मसालेदार पदार्थ खाल्ले जातात. अजून कहर म्हणजे दुसऱ्या दिवशी उपवास सोडायला देखील अजून पुऱ्या किंवा असे तळलेले आणि गोड पदार्थ केले जातात. त्या दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅलरीज गेन होतात, पोटाचा घेर वाढतो, वजन वाढतं आणि मग ते कमी करण्यासाठी आपण परत जास्त पहिल्यापासून सुरुवात करावी लागते. न करता शास्त्रोक्त पद्धतीने जर उपवास केला तर नक्कीच तुमच्या शरीराला एक चांगली सवय लागेल, पोटाचा घेर कमी होईल आणि वजन देखील निश्चित कमी होईल. तर ते कसं, कारण तुमचं अन्न पचल्यानंतर 24 तास जर तुम्ही कुठलेही सॉलिड पदार्थ घेतला नाही तर त्या डिफेक्टिव्ह सेल्स काम करायला सुरुवात करत असतात, ऊर्जा निर्माण करत असतात. म्हणून म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी जर रात्री जेवण केलेलं असेल तर सकाळी उठल्यानंतर ते पूर्ण पचन होतं आणि मोशन क्लिअर झाल्यानंतर मग आपला उपवास सुरू होतो. म्हणजे सकाळी उठल्यानंतर पुढील 24 तास तुम्ही कुठलाही सॉलिड पदार्थ खायचा नाहीये, त्यालाच ऑटोफिजिया म्हटलं जातं. शास्त्रात असं लिहिलेलं देखील आहे की एकादशीला आपली पचनशक्ती थोडी मंदावलेली असते, त्या काळात जर तुम्ही हलका आहार घेतला किंवा उपवास केला तर तुमची पचनशक्ती वाढवण्यासाठी, तुमचा अग्निप्रदीप्त होण्यासाठी खूप त्याची मदत. अशा प्रकारे उपवास करताना काय काळजी घ्यायची, तर सगळ्यात आधी तर आदल्या दिवशीचं जेवण थोडं लवकर आणि हलका आहार घ्यायचा. दुसऱ्या दिवशी ते पचल्यानंतर आणि पोट साफ झाल्यानंतर मग तुमचा उपवास काउंट होतो. पुढील 24 तास कुठलाही सॉलिड पदार्थ खायचा नाही, पाणी भरपूर प्यायचं, लिंबू पाणी घेऊ शकता, ग्रीन टी घेऊ शकता या दरम्यान हो. आणि दुसऱ्या दिवशी 24 तास पूर्ण झाल्यानंतर जेव्हा तुम्ही उपवास सोडणार असाल तेव्हा देखील खूप चमचमीत आणि हेवी पदार्थ तुम्हाला खायचे नाही आहेत. डिटॉक्स वॉटर तेव्हा जरूर घ्या, कोहळ्याचा ज्यूस घेऊ शकता, मार्ग आपला पूर्ण पचनक्रिया मार्ग शुद्ध होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर तुम्ही ड्रायफ्रुट्स खाऊ शकता आणि दिवसभर तुम्ही हलका आहार घ्यायचा आहे, सात्विक आहारच घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा एकादशीचा संपूर्ण उपवास तुम्हाला करायचा आहे. तर यामुळे काय होईल की सगळ्यात आधी तर तुमचा अग्निप्रदीप्त, रोगा सर्वेपि मंदाग्नो असं आयुर्वेदात स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजेच तुमच्या कुठल्याही रोगाचं मूळ कारण हे मंदावलेला अग्नी, बिघडलेली पचनशक्ती हीच आहे. तुम्हाला माहिती आहे की पचनशक्ती बिघडली तर पोटावर एक्स्ट्रा चरबी साठते आणि वजन वाढतं आणि ते कमी करणं किती कठीण होऊन बसतं. त्यामुळे दर 15 दिवसाला तुम्ही अशा प्रकारे उपवास केला तर तुमची पचनशक्ती नक्की सुधारते, तुमच्या पोटाला आराम मिळतो. डायजेस्टिव्ह सिस्टीम ह्या तुमच्या शरीरातली सगळ्यात अशी मोठी सिस्टीम आहे की जिला जास्तीत जास्त लोड आपण देत असतो आणि कधीही आराम देत नाही. पूर्वीचं अन्न पचण्यापूर्वीच दुसरं अन्न त्यात ढकलत असतो आणि त्यामुळे तिच्यावर एक्स्ट्रा लोड येत असतो. बघा, तुम्ही जर 8 तास कुठल्या ऑफिसमध्ये काम करत असाल आणि आधीच थकलेले असाल, कधी ड्युटी संपेल आणि आपण घरी जाऊ आराम करू असं आपल्याला वाटत असतं, तेवढ्यातच तुमच्या बॉसने जर तुम्हाला अजून 2 तास एक्स्ट्रा थांबायचे सांगितले तर तुम्हाला कसं वाटेल? तुम्ही एकदम थकलेले, आळसलेले, नकारात्मक स्वरूपात तुम्ही ते काम करणार. तसंच आपल्या पचनशक्तीचं देखील झालेलं असतं, कारण आपण त्याला कधीही आराम देत नाही. आणि जर अशा प्रकारे जर तुम्ही उपवास केला तर पचनशक्तीला आराम मिळतो, ज्या सेल्स आहेत त्या ॲक्टिव्ह होतात, तुमचा अग्निप्रदीप्त होतो, उत्साह वाढतो, पोट कमी होतं, पोट साफ होण्याचं साठी मदत होते आणि विशेष म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर देखील खूप छान ग्लो येतो. त्यामुळे अशा प्रकारे एकादशीचा उपवास तुम्ही जरूर करा. उपवास करताना काही काळजी घेणं देखील गरजेचं आहे.
तर हा उपवास कोणी करू नये. तर सगळ्यात पहिलं, जर कोणाला काही मेडिसिन चालू असतील तर त्याने देखील संपूर्ण 24 तास उपवास न करता सुरुवातीला 12 तास किंवा 8 तास करावा. त्यानंतर मग पुढच्या वेळेला जेव्हा सवय होईल तेव्हा तो टाईम पिरियड तुम्ही वाढवू शकता. त्याचबरोबर जे प्रेग्नंट महिला आहेत किंवा लहान बाळाला फीड करत आहेत, स्तनपान करणाऱ्या महिला आहेत, त्यांनी देखील हा असा प्रकारे उपवास करू नये. आणि त्याचबरोबर लहान बालके 16-18 वर्षाच्या खाली जे मुलं आहेत त्यांनी देखील असा प्रकारचा उपवास करू नये. बाकी सगळेजण हेल्दी जे आहे ते अशा प्रकारे 24 तास सलग उपाशी राहू शकतात. मी स्वतः हा प्रयोग केलेला आहे आणि मगच तुमच्यापर्यंत हे पोहोचत आहे. उपवास सुरू करताना सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ते म्हणजे आपल्या मनाची तयारी करणे, संकल्प करणे. मनाला तुम्ही ज्याप्रमाणे ऑर्डर देणार त्याचप्रमाणे ते फॉलो करत असतं. त्यामुळे मला हा उपवास करायचा आहे आणि या प्रकारे कितीही क्रेविंग झाले, भूक लागली तरीही मी काहीही खाणार नाही. जास्तीत जास्त मौन पाळायचं आहे. बोलण्याने देखील आपली एनर्जी वेस्ट होत असते. खूप थकणारे काम आपल्याला करायचे नाहीत, ओव्हर एक्झर्ट व्हायचं नाही आहे, ओव्हर एक्सरसाइजेस करायचे नाही आहेत. डेली रुटीन तुम्ही नक्कीच करू शकता. आणि नक्कीच मी जसं सांगितलं की मध्ये मध्ये तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता, दिवसातून 2 वेळा तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. मी तरी 2 वेळा अजून काहीही घेतलं नव्हतं, फक्त पाणी घेतलं. आणि युरिन थ्रू आपल्याला खूप लक्षात येतं की तुमचे टॉक्सिन्स बाहेर पडतायत आणि खूप फ्रेश वाटायला सुरुवात.
एकादशी.
एकादशीपासून तुम्ही देखील अशा प्रकारे उपवास करा, देवाची आराधना होईल आणि आरोग्यासाठी हितकर असा उपवास केल्याचं समाधान मिळेल. पोटावरची चरबी आणि वजन तर नक्कीच कमी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.